नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Suraj official math या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आयुष देशमुख तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. तर आपण सुरू केलेल्या स्पर्धा परीक्षेचा गणित या सिरीजमधला आजचा हा नवीन टॉपिक आहे, ज्याच्यामध्ये आपण शिकतोय स्थानिक व दर्शनी किंमत. तर एखाद्या संख्येमधील अंकांची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत कशी काढायची आणि ते नेमकी काय असते ते आज आपण पाहणार आहे. तर पहा, सुरुवातीला दर्शनी किंमत म्हणजे नेमकं काय? दर्शनी किंमत म्हणजे संख्येमधील अंकाची मूळ किंमत किंवा दिसता क्षणी असणारी किंमत म्हणजे दर्शनी किंमत. संख्येमधील अंकाची मूळ किंमत किंवा दिसता क्षणी असणारी किंमत म्हणजे दर्शनी किंमत. तर आपण उदाहरणासाठी एक संख्या घेतली आहे तीन हजार पाचशे बेचाळीस. तीन हजार पाचशे बेचाळीस यामध्ये चार अंक आहेत, तीन, पाच, चार आणि दोन. प्रत्येकाची आपण दर्शनी किंमत पाहणार आहे. पहा, मी काय सांगितलं, संख्येमधील अंकाची मूळ किंमत किंवा पाहता क्षणी असणारी किंमत. आपल्याला दोनला पाहता क्षणी काय दिसतंय? दोन. दोन ही झाली याची दर्शनी किंमत. त्यानंतर चार, चारची दर्शनी किंमत होणार चार. त्यानंतर पाच, पाचची दर्शनी किंमत पाच. त्यानंतर तीन, तीनची दर्शनी किंमत तीन. दर्शनी किंमत मध्ये काही अवघड नाही. दर्शनी किंमत म्हणजे पाहता क्षणी असणारी किंमत. दोनची दर्शनी किंमत इथे दोन, त्यानंतर चारची चार, पाचची पाच आणि तीनची तीन. यानंतरची संख्या, यानंतरचा स्थानिक किंमत, यानंतरचा टॉपिक आहे स्थानिक किंमत. तर दिलेल्या अंकाच्या स्थानावरून ठरणारी किंमत म्हणजे स्थानिक किंमत. दिलेल्या अंकाच्या स्थानावरून ठरणारी किंमत म्हणजे स्थानिक किंमत. पहा, उदाहरणातील संख्या आपण सारखीच ठेवली आहे तीन हजार पाचशे बेचाळीस. यातील प्रत्येक अंकाची आपण आता स्थानिक किंमत काढणार आहे. याच्या आधी एक कॉन्सेप्ट समजून घ्या. तीन हजार पाचशे बेचाळीस आपण एक संख्या गृहीत धरली तीन हजार पाचशे बेचाळीस, त्यानंतर पॉईंटमध्ये पस्तीस. ठीक आहे, तर हा झाला आपला एकक स्थान. ठीक आहे, एकक एक स्थान, त्यानंतर हा दशक, त्यानंतर शतक आणि त्यानंतर हा सहस्त्र. ठीक आहे, तर इथे टेन टू the power शून्य, त्यानंतर इथे ten to the power one, त्यानंतर इथे ten to the power two आणि हे होणार ten to the power three. म्हणजे युनिट डिजिटला आपण ten to the power zero याने रिप्रेझेंट करणार आहे. त्यानंतर पॉईंटच्या नंतरच्या संख्यांना मायनसमध्ये घ्यायचं. टेन टू the power होणार मायनस वन, त्यानंतर हे होणार ten to the power minus two. अशा प्रकारे हे इकडे वाढत जाणार आणि हे इकडे. तर पहा, हा का गरजेचा आहे ते आता तुम्हाला समजेल. जसं आपल्याला दोनची आता स्थानिक किंमत काढायची आहे, दोनची स्थानिक किंमत, तर दोनची स्थानिक किंमत काय होणार, दोन गुणिला युनिट डिजिटसाठी आपण काय ठेवलं, ten to the power zero, ten to the power zero. पहा, आता हे काय होतं, घातांकामध्ये आपण शिकलो की दोन गुणिला दोन गुणिला टेन टू the power कोणत्याही संख्येच्या घातांकात शून्य असल्यास त्याची व्हॅल्यू एक असते, एक येत असते. तर हे होणार दोन गुणिला एक बरोबर दोन. त्यानंतर त्यानंतर आपली आहे संख्या चार, चार गुणिला चार कोणत्या ठिकाणी आहे? चार एकक आणि दशक दशक ठिकाणी. तर दशक ठिकाणी आपण काय ठेवलं? Ten to the power one, ten to the power one. चार गुणिला ten to the power one किती होणार? कोणत्याही संख्येच्या घातांकात एक असल्यास तीच संख्या असते, बरोबर? हे टेन होणार, बरोबर चाळीस. त्यानंतर पाच, पाच कोणत्या ठिकाणी आहे? एकक, दशक आणि शतक. शतक स्थानासाठी काय ठेवलं आहे? एकक, दशक, शतक, ten to the power two. तर पाच गुणिला ten to the power two बरोबर पाच गुणिला हंड्रेड बरोबर हे होणार पाचशे. त्यानंतर त्यानंतर तीन, तीन कोणत्या ठिकाणी आहे? एकक, दशक, शतक आणि सहस्त्र, म्हणजे तीन गुणिला, आता सहस्त्र किंवा हजार ठिकाणी पहा, एकक, दशक, शतक आणि हजार, ten to the power three, तर इथे येणार ten to the power three बरोबर three into ten to the power three काय होणार? One into zero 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 बरोबर हे होणार तीन हजार. ठीक आहे. आता स्थानिक किंमतमध्ये एक गोष्ट लक्षात घेण्याजोगी ही आहे की यातील प्रत्येक अंकाची जर का आपण स्थानिक किंमत मिळवली तर त्याची किंमत ह्या दिलेल्या संख्येएवढी येत असते. जर यांची ॲडिशन केली तीन हजार अधिक पाचशे अधिक चाळीस अधिक दोन बरोबर आपल्याला तीन हजार पाचशे बेचाळीस एवढी किंमत मिळेल. तर दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत हे आपण समजून घेतली. यानंतर याच्यावरचे महत्त्वाचे प्रश्न पाहूया. तर आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत नेमकं काय आहे ते जाणून घेतलं. आता त्याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न जे आपल्या स्पर्धा परीक्षेला स्पर्धा परीक्षेला विचारले जातात. तर हा प्रश्न आला होता वर्धा पोलीस दोन हजार सतराच्या भरतीला. यामध्ये प्रश्न पहा, पंच्याऐंशी हजार त्रेपन्न या संख्येतील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आपण स्थानिक किंमत समजून घेतली की दिलेल्या अंकाच्या स्थानावरून ठरवण्यात येणारी किंमत म्हणजे स्थानिक किंमत. आता आपल्याला संख्या दिलेली आहे पंच्याऐंशी हजार त्रेपन्न. ठीक आहे. यामध्ये सांगितलं एकक हा झाला एकक स्थान, त्यानंतर हा दशक, त्यानंतर शतक, मग हा हजार किंवा सहस्त्र म्हणा, मग हा दहा हजार. ठीक आहे. तर एकक एकक स्थानासाठी आपण टेन टू the power शून्य लिहित असतो, त्यानंतर ten to the power one, त्यानंतर ten to the power two, त्यानंतर ten to the power three आणि त्यानंतर ten to the power four. तर यामध्ये आपल्याला दोन पाच दिलेत बघा, दोन पाच आहेत आपल्याकडे. एक हा सुरुवातीला एक पाच, त्यानंतर हा दुसरा. ठीक आहे, दोन पाच लिहून घेतले आपण. आपल्याकडे पहिला जो पाच आहे तो आहे एकक आणि दशक ठिकाणी, दशक ठिकाणी आहे. दशक स्थानासाठी आपल्याकडे ten to the power one, ten to the power one. त्यानंतर त्यानंतरचा जो पाच आहे तो आहे एकक, दशक, शतक आणि हजार. हजार ठिकाणी, हजारसाठी काय आहे ten to the power three. ठीक आहे. तर पहा याला आता आपण सॉल्व्ह करूया. पाच गुणीला ten to the power three म्हणजे हजार, आणि हे होणार पाच गुणिला ten to the power one म्हणजे दहा. ठीक आहे, तर हे झाले पन्नास आणि हे झाले पाच हजार. ठीक आहे, ही जी किंमत आली आहे ही आहे आपल्या या संख्येतील दोन्ही पाच यांची स्थानिक किंमत. आता आपल्याला प्रश्न काय म्हणतोय, पंच्याऐंशी हजार त्रेपन्न या संख्येतील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक. आपल्याला याच्यातील फरक काढायचा आहे. स्थानिक किंमत मोठ्या संख्येतून आपण लहान संख्या नेहमी वजा करत असतो. पाच हजार त्याच्यातून पन्नास वजा केले, शून्य, दहातून पाच पाच, दहातून एक नऊ, चार हजार नऊशे पन्नास. तर या प्रश्नाचे उत्तर येते चार हजार नऊशे पन्नास. आता आपण वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. यानंतरचा प्रश्न आहे सदुसष्ट पॉईंट आठ सहा पाच नऊ या संख्येमध्ये नऊची स्थानिक किंमत किती? हा प्रश्न विचारण्यात आला होता railway recruitment board R R B N T P C या एक्झामला. तर हा प्रश्न सोडवताना एक गोष्ट जी महत्त्वाची आहे, एक कॉन्सेप्ट आपल्याला समजायला पाहिजे. जसं बघा, ten to the power zero म्हणजे आपण समजून घेतलो की कोणत्याही संख्येच्या घातांकात शून्य असल्यास त्याची किंमत एक असते, बरोबर. त्यानंतर आपण पॉझिटिव्ह वाले पण पाहिले, ten to the power one बरोबर आपण टेन समजून घेतलं. कोणत्याही संख्येच्या घातांकात एक असली तर आपल्याला किंमत तीच संख्या मिळत असते. त्यानंतर ten to the power two म्हणजे काय होणार, टेन इंटू टेन, बरोबर. टेन इंटू टेन बरोबर आहे हंड्रेड. त्याच प्रकारे जर का आता घातांकात मायनसवाल्या संख्या आल्या बघा, ten to the power minus one, तर हे काय होतं one by ten, one by ten, ten to the power minus one म्हणजे वन बाय टेन, बरोबर. आता हा भागाकार केल्यानंतर शून्य पॉईंट एक. त्याच प्रकारे ten to the power minus two बरोबर वन अपॉन हंड्रेड. बघा शून्य आता खाली वाढत चाललंय. जर तुम्ही ॲनालाइज केलं तर तुम्हाला लक्षात येईल की शून्य खाली वाढत चालले आहे. Ten to the power minus three बरोबर वन अपॉन एक, दोन आणि तीन, जे घातांकात आहे ती संख्या खाली येतो आहे बघा, हे होणार शून्य पॉईंट शून्य शून्य एक. तर हे समजून घेतलं. आता या प्रश्नाचे उत्तर तुम्ही दोन सेकंदात काढू शकता. पहा, आपल्याकडे संख्या दिलेली आहे सदुसष्ट पॉईंट आठ सहा पाच नऊ. तर हे बघा कोणत्या ठिकाणी आहे, एक, दोन, तीन आणि चार. या साईडच्या या बाजूच्या आपण सर्व संख्या धनात घेत असतो, इकडच्या ऋणात, म्हणजे दहाच्या घातांकात बघा नऊ. त्यानंतर हा कोणत्या ठिकाणी आहे, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या, म्हणजे दहाची पॉवर मायनस चार. नऊ इंटू दहाची पॉवर मायनस चार म्हणजे काय सांगितलं, वन अपॉन, ठीक आहे. त्यानंतर हे होणार नऊ भागीला दहा हजार. ठीक आहे. त्यानंतर हा भागाकार जेव्हा आपण सोडवतो तेव्हा येणार शून्य पॉईंट शून्य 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 नऊ. तर या प्रश्नाचे उत्तर शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ. यानंतर महत्त्वाचे प्रश्न जे तुम्हाला सोडवून दाखवायचे आणि जर का त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही बरोबर दिले तर आपण पुढच्या लेक्चरमध्ये त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्यांचा आपण एक प्रकारे अभिनंदन केल्यासारखं करणार आहे. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक किंमत व दर्शनी किंमत म्हणजे नेमकं काय ते समजून घेतलं. दर्शनी किंमतीमध्ये आपण पाहिलं की एखाद्या संख्येला पाहता क्षणी त्यातील अंकाची दिसता क्षणी असणारी किंमत, दिसता क्षणी असणारी किंमत म्हणजे दर्शनी किंमत. त्यानंतर स्थानिक किंमत म्हणजे एखाद्या अंकाच्या स्थानावरून ठरवण्यात येणारी किंमत म्हणजे स्थानिक किंमत. त्यानंतर आपण स्थानिक किंमत व दर्शनी किंमत याच्यावरील विविध प्रश्न देखील पाहिले. आता त्याच्यावरच आधारित हे दोन प्रश्न हे तुम्हाला सोडवायचे आहेत आणि याचे आन्सर तुम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये द्यायचे आहेत. त्यातील पहिला जो प्रश्न आहे हा परभणी तलाठी दोन हजार सोळाला विचारला आहे आणि दुसरा जो आपला प्रश्न आहे हा M P S C tax assistant दोन हजार सतराला विचारला. तर पहा, स्थानिक किंमत व दर्शनी किंमत हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे हे आपण यांच्यावरून समजून घेऊ शकतो की हा प्रश्न तलाठीला विचारण्यात आला, त्यानंतर हा एम पी एस सीला विचारण्यात आला. त्यामुळं या जे टॉपिकचा वेटेज आहे हा पण फार जास्त आहे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर आपला पहिला प्रश्न आहे बघा, एकशे सदतीस पॉईंट दोनशे चौतीस यामध्ये तीन या अंकाची स्थानिक किमतीतील फरक किती? तुम्हाला या प्रश्नामध्ये ऑप्शन दिलेले आहे. त्यानंतर आपला दुसरा प्रश्न आहे चार हजार तीनशे एक्क्याण्णव या संख्येतील चार व एक यांच्या स्थानिक किमतीतील यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? तर या प्रश्नाची उत्तर तुम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये द्यायची आहे आणि जर का तुमची उत्तरं बरोबर असली तर आपण पुढच्या लेक्चरमध्ये ज्यांची उत्तर बरोबर आहे त्यांचे नाव देखील घेणार आहे. त्यानंतर जर का आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर आजच्या या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये आपल्या या प्रश्नांची उत्तर देणं विसरू नका, कारण तुमचे रिस्पॉन्स आपल्याला मोटिवेट करत असतात आणि आपल्याला अशा प्रकारची परत लेक्चर्स बनवता येते. धन्यवाद.